ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते, पूजा मूलं गुरोर्पादं, मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं, मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तजनांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण बघत आहात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंच्या गुणवैशिष्ट्यावर बोलणं मी सुरू केलेलं आहे आणि आदर्श शिष्यत्व हा सध्या मागच्या व्हिडिओपासून विषय चालू आहे. माझे सद्गुरू हे त्यांचे जे गुरु परमपूज्य नरसिंह महाराज यांचे आदर्श शिष्य होते हे मी तुम्हाला सांगतोय. सद्गुरूंना श्री गुरु दर्शन झाल्यानंतर पंचवीस वर्षे गुप्त राहा सांगितलं आणि पंचवीस वर्षानंतरच्या भेटीत त्यांनी वेदविद्येचं संवर्धन कर असा आदेश दिला. त्यावेळेस सद्गुरू नगरमधील कुकडेवाड्यात वास्तव्याला होते आणि आता वेदशाळा कुठे सुरू करायची, वेदविद्येचं संवर्धन करणं म्हणजे काय करायचं, तर वेदविद्येचं संवर्धन करणं याचं कारण वेदविद्या ही अपौरुषेय आहे, ती ईश्वराने सांगितलेली वाणी आहे आणि त्यावेळच्या ऋषीमुनींनी ती ग्रहण केली आणि त्यांची स्मरणशक्ती चांगली असल्यामुळे त्यांनी ती मुखोद्गत केली आणि त्यांच्या शिष्यांना ती सांगितली. त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे हे सगळं एकाने दुसऱ्याला, दुसऱ्याने तिसऱ्याला असं सांगून ती सुरू झाली. त्याचं त्या काळात कुठे काही लिखाण वगैरे झालेलं नाही. आत्ताच्या काळात काही लिखाण झालं असेल तर मला माहीत नाही, पण वेदोच्चारण ही एक शास्त्रीय पद्धत आहे. स्वर्ग दीर्घ ते काय असेल ते मला त्या गाण्यातलं काय ह्याच्यातलं कळत नाही, पण त्या पद्धतीने जेव्हा तो उच्चारण होतं तेव्हाच त्या वेदमंत्रा मंत्रातनं शक्ती निर्माण होते. आणि त्याचं संवर्धन करायचं म्हणजे कॅसेट तयार करायच्या असातला भाग नव्हता, तर आपल्याला तशी पिढीच तयार करायची, आपल्याला पिढी तयार करायची, वेदोच्चारण करणारी मंडळी म्हणजे भक्त, भक्त म्हणतो म्हणजे वेदोच्चार करणारी पिढी तयार करायची. आणि निश्चितपणे हे काम अवघड होतं, कारण या काळात वेदाचा आपण करावं आणि त्यातनं काही कार्य करावं तर आपली उपजीविका होणार नाही असा एक समज समाजात होता. त्याही काळात हे काम हाती घेतलेलं होतं आणि म्हणून सद्गुरूंनी वेदविद्या करता आपल्याला पाठशाळा उघडावी लागेल हे लक्षात आलं.
मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की नगरमध्ये जेव्हा त्यांच्या निवासस्थानाकरता जागा बघण्यात चाललं होतं त्यावेळेस त्यांच्या डोक्यात हे होतं. अर्थात त्यांनी पंचवीस वर्षानंतर जेव्हा भेट झाली आणि वेदविद्येचं संवर्धन करत सांगितलं तेव्हा त्यांनी ह्या अडचणीचा पाढा वाटला नाही. मी कुकडे वाट्यातल्या दहा बाय दहाच्या खोलीत राहतोय, कसं काय करू, काय असं काही सांगितलं नाही. त्यांनी सांगितलं माझ्या सद्गुरूंनी सांगितलंय, त्यांच्या शक्तीवर माझा विश्वास आहे, ते माझ्याकडे करून घेतील. बघा सद्गुरूंचा शब्द कसा झेलायचा असतो आणि आपले सद्गुरू कसा पूर्ण करतील हा विश्वास असावा लागतो. आणि म्हणून ही सगळी योजना होत गेली. नगरमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, नगरमध्ये जो प्लॉट मिळाला त्या शेजारी प्लॉट मिळाला, तिथे वेदांताची वेदांताची एक इमारत उभारली गेली, तीन मजली इमारत आहे ती. त्या चारी वेदांचे आम्ही हॉल तयार केलेले आहे, त्याला चारी वेदांचं नाव दिलेलं आहे आणि या ठिकाणी ती वेदशाळा सुरू झाली. आता ही वेदशाळा हाती काही नसतानाही गुरुदेवांनी सुरू केली. ते जे बटूक तिथे शिकायला येणार आहेत त्यांचा अन्न वस्त्र निवारा ही सगळी व्यवस्था सद्गुरूंनी त्यावेळेस केली होती. आणि अशा या आमच्या वेदशाळेतनं अनेक विद्यार्थी बाहेर पडलेत आणि सध्या ते समाजात योग्य पद्धतीने ते काम करत आहेत. त्यांच्या उपजीविकेचाही प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला आहे. त्यांच्याकडे जी विद्या आहे त्या विद्येच्या आधारे त्यांना उपजीविकेला कुठेही बाधा नाही. असं ते समाजकार्य आहे. सद्गुरूंनी मागेच सांगितलं आहे की असं जी करणारे उपाध्याय मंडळी असतात त्यांनी कुठेही दक्षिणेची मागणी करू नये आणि समाजाने त्यांना उपेक्षित ठेवू नये. दोघांची जबाबदारी, भिक्षुक वर्गाने मागणी करू नये आणि यजमानांनी त्याची उपेक्षा करू नये. या माध्यमातून ते होत असतं. या ठिकाणी जी वेदशाळा सद्गुरूंनी उभारली आता ते वेदांत विद्यापीठ झाले. हा जो आमचा नगरचा परिसर आहे, दत्तात्रय निवास, लक्ष्मीमंडप, वेदांत आणि दत्तात्रय मंदिर, या आता सगळ्याला त्या ठिकाणी दत्तक्षेत्र असं संबोधलं जातं आणि दत्तक्षेत्रामध्ये वेदांत विद्यापीठ स्थापन झालेलं आहे. आणि भारतातल्या अनेक वेदविद्येचं अध्ययन करणारे विद्यार्थी या विद्यापीठात परीक्षा देण्याकरता येतात. आता जे सध्या आपल्याकडे सुशिक्षित समाज आहे आणि आपण सगळेच मुलांना शिकवत असतो, आणि मग मुलांना शिकवत असताना विद्यापीठाला अनन्य महत्त्व आहे.
बऱ्याच वेळा तुम्ही डिग्री कुठनं घेतली त्या विद्यापीठाला महत्त्व आहे. हो, पुणे विद्यापीठाची का, मुंबई विद्यापीठाची का असं म्हटलं. फॉरेनमध्ये काही विद्यापीठ आहेत परदेशात, त्यांचाही लौकिक चांगला आहे. आता आजकाल या विद्यापीठाचं स्तोम फार वाढलं आहे. प्रत्येक कॉलेजाला विद्यापीठच म्हणायला लागलेत. म्हणजे विद्यापीठाचा दर्जा वाढला का विद्यापीठाचं अवमूल्यन झालं हा भाग वेगळाच काय. पण सध्या या विद्यापीठाची संख्या फार वाढली आहे, पण त्यातली जी नामवंत विद्यापीठ आहेत तीच लोकांच्या लक्षात राहतात. तसं हे नगरचं जे वेदांत विद्यापीठ झालेलं आहे, इथं अनेक विद्यापीठांकडनं परीक्षेला इथे लोक येतात. इथं दरवर्षी परीक्षा घेतली जाते. त्यात आमच्या वेदांत विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांची परीक्षा असते आणि अन्य ठिकाणूनही परीक्षक येत असतात, अन्य ठिकाणूनही परीक्षार्थी येत असतात आणि त्यांची तिथं हे होत असते. म्हणजे अत्यंत अवघड परिस्थितीतसुद्धा गुरु आज्ञेपासून न ढळणारे असे माझे सद्गुरू आहेत. अर्थातच ते दत्तात्रय अवतार असल्याने आणि त्रैमूर्तींमधील एक ब्रह्मदेव हे वेदांचे कर्ते असल्यामुळे वेदविद्येचं संवर्धन त्यांनी अंगी अंगीकृत कार्य घे करणं यात काहीच ते नवल नाही, ते करणारच होते, हे करणारच आहे. तर वेदविद्येचं संवर्धन हे त्यांचं एक कार्य आहे. या ठिकाणी आपल्या सद्गुरूंची आज्ञेचं पालन करणं हा भाग आहे. आपल्याकडे गुरुपरंपरा ही पहिल्यापासून आहे. भगवान श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण या दोघांनी मनुष्य अवतार घेतल्यावर गुरुग्रही राहून शिक्षण घेतलेलं आहे आणि आपल्या गुरूंचा आदर्श ठेवलेला आहे. म्हणजे मनुष्य देह घेतल्यावर मनुष्याप्रमाणे वागावं लागतं हे या अवतारी पुरुषांनी पण आपल्याला सांगितलेलं आहे. गुरुपरंपरा पाळणं हे या दोन्ही दैवतांनी आपल्याला शिकवलं आहे. आपण पुण्यनगरीत राहतो. पुण्यनगरीपासून अलंकापुरी म्हणजे आळंदी जवळ आहे. या आळंदीत ज्या ज्ञानेश्वर माऊलींची सध्या समाधी आहे त्या ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंड ही देखील सगळी ईश्वरी अवतार आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी अलौकिक असं कार्य केलं आहे. जी भगवद्गीता आहे ती सामान्य लोकांना कळत नसल्यामुळे त्यांनी आपल्या माय मराठीत, अर्थात ती प्राकृत भाषा आहे पण माय मराठीत ती आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. हे कार्य ईश्वरी आहे. ती सगळी भावंड ज्ञानेश्वर माऊली निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताबाई ही सगळी ईश्वरी लक्षणं असलेली होते. आणि या सर्व कार्यात ज्ञानेश्वर माऊलींनी एवढं कार्य केलं. समाजाने त्यांना हिणकस वागणूक दिली, कुत्सित वागणूक दिली, पण कधीही त्या समाजाबद्दल त्यांनी रोष व्यक्त केला नाही. उलट त्या समाजावर उपकार करण्याकरता हे सगळं त्यांनी केलेलं आहे. पण याचं सगळं क्रेडिट, श्रेय हे त्यांनी कोणाला दिलं तर त्यांचे गुरु निवृत्तीनाथ महाराज यांना दिलं. आता निवृत्तीनाथ महाराज हे त्यांचे बंधू पण होते. ज्येष्ठ बंधू आणि वडील हे आपल्याला गुरुप्रमाणे असतात. तर त्याप्रमाणे अर्थात निवृत्तीनाथांना गुरु करण्याचं वेगळं हे आहे, तो माझा अभ्यासाचा विषय नाही आहे. पण त्या काळात ज्ञानेश्वर माऊलींना कोणी शिष्य पण करायला तयार नव्हतं, त्यांची मोंजीबंधन करायला तयार नव्हते लोक. हे जे धर्ममार्तंड असतात ना, ते पोथीनिष्ठ असतात मित्रांनो. आणि पोथीनिष्ठ लोक असाच विचार करत असतात. त्यांना ते पोथीत लिहिल्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. या पोथीत असं लिहिलेलं नाही ना, पण पोथी ही त्या त्या वेळच्या परिस्थितीप्रमाणे लिहिलेली असते हे त्यांना अवगत नाही आहे. यथा अवकाश त्याच्यामध्ये बदल करावा लागतो ते त्यांना कळत नाही. आणि मग ते आपल्या याला चिकटून बसतात आणि मग त्यावेळेस समाजामध्ये थोडा तेढ निर्माण होते. त्यावेळेसही ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांच्या भावंडांना अपरंपार असा त्रास या त्यावेळच्या धर्ममार्तंडाने दिलेला आहे. पण त्याच्यावरही मात करून ही आपली जी ज्ञानेश्वरी आहे ती आपल्याला मिळालेली आहे, ती त्यांनी लिहिलेली आहे आणि त्याचं सगळं श्रेय निवृत्तीनाथ महाराजांनी दिलेलं आहे. प्रत्येक शिष्याने आपलं श्रेय आपल्या गुरुमाऊलीला द्यायचं असतं, हीच ती परंपरा आहे. आणि माझ्या सद्गुरूंनी हे वेदविद्येचं जे कार्य आहे त्याचं देखील श्रेय त्यांचे सद्गुरू परमपूजनीय नरसिंह महाराज यांनाच कायम दिलेलं आहे. हा आदर्श शिष्यत्वाचाच एक भाग आहे. आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबूया. परत एकदा सांगतो की हा व्हिडिओ शेअर करा कुटुंबियांना, परिजनांना, भक्तमंडळींना, जे श्रद्धा श्रद्धा सश्रद्धा मंडळी आहेत त्यांना. माझ्या सद्गुरूंचं जे काही मी आपल्याला अनुभव सांगणार आहे ते सर्वांपर्यंत पोचू द्या, एवढीच माझी एक आपल्याला इच्छा आहे. श्री गुरुदेव दत्त.